अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, लवकरच गुढीपाडवा येत आहे. तर गुढीपाडव्या दिवशी आपण बघा बरेच जण काय करतात की सोनं चांदी असे बरेच वाहनं, जागा, फ्लॉट असं खरेदी करत असतात. की म्हणतात की या दिवशी जी आपण खरेदी करू ती आपल्याकडे कायमचं टिकून राहत असतात. त्यामुळे बरेच जणांची खरेदी चालू असते सोनं चांदीची. पण आपण या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोनं चांदी खरेदी करण्याऐवजी अशा कोणत्या महत्त्वाच्या तुम्ही वस्तू खरेदी करा जेणेकरून आयुष्यभर किंवा एवढं हे वर्ष, हे नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं तर हे पूर्ण वर्ष तुम्हाला सुखाचं जावं, समृद्धीचं जावं, आनंदाचं जावं. त्यासाठी तुम्हाला अशा काही वस्तू घरात क खरेदी करायच्या आहेत. बघा, सोनं चांदी तुम्ही नाही जरी खरेदी केली आणि या जर वस्तू तुम्ही घरात आणल्या तर तुमच्या घरात सुख समृद्धी, पैसा, धनधान्य सर्व काही सगळ्यांची बरकत होईल, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा, तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक ताईंनी ज्या ज्यांना स्वामी सेवेची इच्छा आहे, ज्यांना स्वामी सेवा करू वाटत आहे अशा ताईंनी या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गुढीपाडव्याच्या दिवशी स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. आपल्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती स्थापन करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही पारायण करण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्ही सा स्वामीचरित्र सारामृत आणू शकतात. गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर गुरुचरित्र पारायण आणू शकतात, जपमाळ आणू शकतात. असे बरेच जे देवाचे साहित्य आहे ते सुद्धा आणू शकतात. बघा, जर तुम्ही स्वामी महाराजांना तुमच्या घरी आणलं, तुम्ही स्वामी महाराजांची स्थापना तुमच्या घरी जर केली तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. याच वर्षी काय, पण तुम्ही आयुष्यभर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. स्वामी महाराजांचा सदैव आशीर्वाद तुमच्यासोबत असणार आहे. जर तुम्ही जर अशा बऱ्याचशा तुम्ही समजा तुम्हाला जर आणखीन जे यंत्र मंत्र कोणते जे तुम्हाला घरात आणायचे असेल देवघरात तर तेही सुद्धा आणू शकता. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अशा कोणते सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर एकदम ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला उठायचं आहे. बघा, आपण सण वार काही असेल तर आपण जास्तीत जास्त करून लवकरच उठत असतो, तर आपल्याला त्या दिवशी लवकर उठायचं आहे. आणि आपल्याला सगळ्यात आधी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, याने काय होतं की याने शुक्र आपला शुक्र बलवान होत असतो. आपण दररोज जर हळद शनिवारी म्हणा, दररोज जर तुम्ही चिमूट पाण्यामध्ये चिमूटभर जर हळद टाकली तर आपला शुक्र बलवान होत असतो. तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर जल अर्पण केल्याने काय होतं, आपला आत्मविश्वास, आपला मान सन्मान वाढत असतो, आपला आत्मविश्वाससुद्धा वाढत असतो. त्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं आहे. याचेसुद्धा खूप असे उपाय छान छान आपल्या जीवनात प्रचितीसुद्धा आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर येते. त्याचबरोबर आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा करायची झाली की लवकर आपल्याला गुढी उभारायची आहे आणि गुढी उभारल्यानंतर त्या गुढीसाठी नैवेद्य करायचा आहे. तर बघा, हरभऱ्याची डाळ, गूळ, धने आणि जो लिंबाचा पाला असतो, लिंबाच्या पाल्याचा जो काय तौर जो असतो ना, तर तो हा नैवेद्याला स सर्वात आधी केलं जातं. तर इकडं महाराष्ट्रात आमच्या बाजूला तर हा नैवेद्य करत असतात. तर बघा, त्याचं पण एक कसं आहे की जर आपण लिंबाचा पाला जर थोडा खाल्ला किंवा तो प्रसाद जर खाल्ला तर आपल्याला उन्हाळा बाधत नसतो आणि तो नैवेद्य आपल्या घरातील सर्वांनी जर खाल्ला तर त्या तो पण खूप चांगला असतो. तर त्याचबरोबर ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आता बघा, आपण गुढी उभा केलेली आहे, दिवसभर आपली गुढी उभा असते, तर त्या गुढीमध्ये प्रजापती लहरी निर्माण झालेल्या असतात. आपण लिंबाचा फाटा लिंबाचा फाटा त्या गुढीला उभारलेल्या गुढीला लावत असतो, तर त्याच्यामध्ये प्रजापती लहरी तयार झालेल्या असतात. तर तुम्हाला गुढी उ उतरल्यानंतर आपण पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा करतो, गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस आपण गुढी उभा उतरली जाते तर त्यावेळेस आपण जो गुढीला पितळेचा तांब्या म्हणा किंवा चांदीचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या, जो काही तुम्ही तांब्या लावलेला आहे तर त्या तांब्यात तुम्हाला काय करायचं आहे की तो तांब्या पूर्ण भरून तुम्हाला गहू घ्यायचा आहे. गहू म्हणा, तांदूळ म्हणा, ज्वारी म्हणा, जे काही तुमचं धान्य आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यात दोन हळकुंड ठेवायचे आहे त्यावर आणि यथाशक्तीनुसार जे काही नाणे असेल, दक्षिणा असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला तो कळश ठेवायचा आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की मला जसं जमल यथाशक्तीनुसार मी हे दान धर्म आज करणार आहे. आणि संध्याकाळी म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी जर जमले तर तुम्ही तो त्या कळशातील धान्य जी काही गरजू व्यक्ती आहे, ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही ते दान धर्म करायचा आहे. त्याने काय होणे होईल की तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी दान धर्म करायचा आहे. आणि त्याचबरोबर जो गुढीला आपण कडुलिंबाचा पाला लावलेला असतो तर तो कडुलिंबाचा पाला तुम्ही तुमच्या धन जे धान्य आहे, गहू ज्वारी म्हणा, जे काही धान्य आहे त्या धान्यातसुद्धा तुम्ही तो कडुलिंबाचा पाला टाकतो. बघा, जेणेकरून त्या धान्याला कीड लागली जात नाही. वर्षभर आपलं धान्य आहे तसं राहतं, त्याला कीड लाग लागत नाही आणि आपल्या घरात धनधान्याची बरकत होते. धनधान्य हे वाढत जातं, त्याची कमी पडत नाही. आपल्या घरात भरपूर सारं देवाच्या कृपेने बरकता होत असते धनधान्याची. त्यामुळे तो लिंबाचा पाला गुढीला जो आपण लिंबाचा पाला बांधलेला असतो तो आपल्याला आपल्या धान्याच्या ह्याच्यामध्ये वर्षभर टाकायचा. तो वर्षभर त्याने आपले धान्य खराब ला होत नाही, कीड लागत नाही. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की त्या कडुलिंबाच्या पाल्याचे एकवीस पानं घ्यायचे आहेत आणि यथाशक्तीनुसार तुम्ही जे काही दक्षिणा घेणार आहे तो दक्षिणा तुम्हाला घ्यायचा आहे आणि एका कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तो तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्याने काय होतं की तुमच्या जी काही घरात पैशाची चणचण भासते, आर्थिक अडचण होते, तर ती तुम्हाला भासणार नाही. तुम्ही वर्षभर ती पोटली छोटीशी कडुनिंबाची आणि दक्षिणा तुम्ही वर्षभरसुद्धा तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या आहेत. आता गुढीपाडवा आहे, आपल्या महा मराठी वर्षाचं नवीन वर्ष आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी हा गुढीपाडव्याचा गुढीपाडवा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला सेवा कोणत्या करायच्या आहेत बघा. त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांचे स्वामी चरित्राची पारायण करा, स्वामी महाराजांचा जप करा, विष्णू सहस्त्रनाम नामचं पठण करा, हनुमान चालिसाचं पठण करा, त्याचबरोबर नवार्ण मंत्राचं पठण करा, त्याचबरोबर लक्ष्मी स्रोताचं पठण करा. अशा बऱ्याचशा ज्या काही सेवा आहेत तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला या सेवा जमेल ती सेवा या नवीन वर्षापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. जमेल ती तुम्ही ही सेवा तुम्हाला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करायची आहे. तर असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.